नमस्कार, मी तुम्हा सर्वांची लाडकी अभिनेत्री चित्रा दीक्षित. मी येत आहे jalna येथे आमचे मित्र विक्रम पवार यांच्या हाॅटेल वेदिका रेस्टॉरंटच्या ओपनिंगसाठी. तर ह्या हॉटेलची स्पेशालिटी काय आहे माहीत आहे का? ह्या हॉटेलची स्पेशालिटी अशी असणार आहे की येथे बनणार आहे स्पेशल कंदुरी चिकन व मटन, तसेच वेगवेगळ्या व्हरायटीज आणि त्यासोबत व्हेज व नॉन व्हेज. तर ह्या हॉटेलचे ओपनिंग आहे दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रविवारी सकाळी ठीक 10 वाजता. तर गाईज, मी येत आहे, तुम्ही पण सर्वजण नक्की या. मी तुम्हा सर्वांची तेथे आवर्जून वाट पाहिल. आणि विक्रमजी, तुम्ही मला तुमच्या हाॅटेल वेदिका रेस्टॉरंटच्या ओपनिंगसाठी बोलवले आहे, त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. त्याचसोबत तुम्ही खूप सारे हॉटेल घ्या, खूप खूप तरक्की करा, असेच पुढे जा. Wish you all the best.
चितळी पुतळी jalna Mantha रोडवर हाॅटेल वेदिका फॅमिली रेस्टॉरंट, व्हेज-नाॅनव्हेजची अस्सल मेजवानी, अस्सल मराठमोळी घरगुती पाककृती पद्धतीने तयार स्पेशल ढवारा मटन थाळी आपल्या सेवेत सुरू केली आहे. हाॅटेल वेदिका फॅमिली रेस्टॉरंटचे उद्घाटन प्रसिद्ध बॉलिवूड भोजपुरी अभिनेत्री चित्रा दीक्षित यांच्या हस्ते आज सकाळी 10 वाजता शुभारंभ करण्यात आले आहे. प्रोप्रायटर विक्रम पवार. संपर्क 8262912122.